हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला टम फुगणारी पुरी कशी करायची आणि पुऱ्या बिलकुल तेलकट न होणाऱ्या पुऱ्या मी तुम्हाला करून दाखवणार आहे. बऱ्याच जणांच्या पुऱ्या कशा तेलकट होतात, पण त्याच्यासाठी आपल्याला एक सिक्रेट टाकावं लागेल आणि तरच त्या तुमच्या पुऱ्या टम राहतील. एक पाण्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आणि पोपटीचे दाणे आणि बटाटे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. आता हिवाळ्यामध्ये पोपटीचे दाणे जास्त प्रमाणामध्ये येतात. आता त्याच्यासाठी आपल्याला मसाला करायचा आहे. अद्रक, लसण, हिरवी मिरची एकच घ्यायची आणि त्याच्यामध्ये फक्त एक कांदा घ्यायचा. आपल्याला हे वाटण भाजायचं नाही आहे, असंच कच्चंच आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरवर आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल थोडं जास्त घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. जोपर्यंत तुमचं तेल गरम होत नाही तोपर्यंत त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची नाही आहे. आता एक चमचा आपल्याला मोहरी टाकायची आणि नंतर मोहरी झाली की लगेच आपल्याला त्यामध्ये जिरंसुद्धा टाकायचं आहे. आणि जे आपण वाटण केलं होतं ना, ते वाटण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आता हे वाटण कसं तेलावर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे मात्र गरम चांगलं थोडंसं लालसर, म्हणजे कांदा हा कच्चाच आपण वापरलेला आहे, सगळं साहित्य कच्चं वापरलेलं आहे, म्हणून थोडं तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं आहे. आता एका साईडला दूध होतं, मी बाजूला करून ठेवलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक टमाटर टाकायचा आहे. टमाटर एकच घ्यायचा आणि टमाटरसुद्धा आपल्याला पूर्ण त्या मसाल्यामध्ये चांगले होऊ द्यायचे, कच्चं टमाटर आपल्याला राहू द्यायचं नाही आहे. आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवून वा मात्र तुम्ही हा टमाटर वाफवून घेऊ शकता, परंतु मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला हा टमाटर होऊ द्यायचा आहे. आणि टमाटर फक्त एक ते दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. टमाटर झालं की नंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची, नंतर धने पावडर टाकायचं, आपल्याला तिखट टाकायचं. तिखट इथे इथे मी दोन चमच्याचा तिखटचा वापर केलेला आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त तिखट टाकू शकता. नंतर मसाला टाकायचा. आता इथे मी एक मसाला तयार केला आहे, त्याच्यामध्ये कलमी, धने, जिरे पावडर सर्वच आहे, तिखट मीठ असा एक मसाला केला आहे. म्हणजे तुम्ही जो रसाच्या जर भाज्या करत असाल ना, हा मसाला त्यामध्ये टाका, एक नंबर भाजी होते. आणि याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याचा व्हिडिओ झालेला आहे परंतु मी अपलोड केला नाही आहे, म्हणजे तो मसाला कसा तयार करून घ्यायचा म्हणून. आता मसाले आपले चांगले झालेले आहे. आता इथे काय करायचं, मसाले आपले जळले नाही पाहिजे म्हणून काय करायचं, त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकले म्हणजे काय होते, मसाले जळत नाही आणि दुसरी गोष्ट मसालेसुद्धा चांगले फुलून येतात.
आणि तेलावर आपल्याला चांगलं मसाले आपले चांगले झाले पाहिजे. मसाले चांगले होईल ना तुमचे तरच तुमची भाजी छान होते. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले होऊ द्यायचे. आता त्यामध्ये आपल्याला वाफून जे आपण घेतले होते ना, जसे पोपटीचे दाणे आणि बटाटे, बटाटे मी दोनच घेतलेले आहे, थोडेसे मोठे होते बटाटे, आणि ते वाफून घ्यायचे आपल्याला. अशी जर भाजी केली ना तर भाजीसुद्धा लवकरच होते आणि भाजीला वेळसुद्धा लागत नाही. आणि पूर्ण तेलावर परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर कोरडी जर भाजी पाहिजे असेल तर तुम्ही कोरडी भाजीसुद्धा करू शकता, म्हणजे सुकी भाजी करू शकता. आणि जर तुम्हाला रशाची करायची असेल तर तुम्ही रशाची भाजीसुद्धा करू शकता. परंतु मला इथे रशाचीच भाजी करायची आहे म्हणून एका साईडला मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवणार आहे. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं चवीनुसारच आपल्याला मीठ टाकायचं आहे, एकदम मीठ टाकायचं नाही. कमी राहिलं तरी चालेल, टाकता येईल, परंतु जास्त मीठ टाकायचं नाही. आणि परत पूर्ण भाजी आपल्याला एकसारखी कालवून घ्यायची आहे. भाजी चांगली परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे काय होते, तुमच्या भाजीला तर्रीसुद्धा चांगली येते, म्हणून आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, परंतु थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आणि गरम पाणी टाकल्यामुळे काय होते, भाजीसुद्धा लवकर शिजते. हा हे सुद्धा टिप्स आहे. आता तुम्हाला आवश्यकतेनुसार जस जसं पाणी टाकायचं असेल त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता, कमी जास्त किंवा कमीसुद्धा पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. म्हणजे आता टमपुरीसाठी आपल्याला साहित्य कोणतं घ्यायचं आहे. आता एक वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्या पिठामध्ये आपल्याला सिक्रेट म्हणून रवा टाकायचा आहे. आता त्याच वाटीचं माप घेणार आहे मी, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे किंवा तुम्ही कमीसुद्धा रवा घेऊ शकता. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. क्रश करून आपल्याला जिरं त्यामध्ये टाकायचं आहे. आता तुम्ही कोणी ओवासुद्धा टाकतात, परंतु जिऱ्याच्या पुऱ्या अतिशय सुंदर होतात. आणि सगळं मिश्रण एक करायचं, त्यामध्ये तेल टाकायचं नाही, कोणतंही कडकडीत तेल न टाकता आपण पुऱ्या करू. पाणी टाकायचं, पाणी नॉर्मलच पाणी घ्यायचं, थंड पाणी घ्यायचं आपलं जे नॉर्मल असते ते पाणी. आणि त्या पाण्याने आपल्याला थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला उंडा भिजवून ठेवायचा आहे. आता दहा मिनटं मी रेस्ट करायला ठेवणार आहे. बघा इकडे आपली भाजीसुद्धा अतिशय छान झालेली आहे, पूर्ण त्याला उकळीसुद्धा आलेली आहे आणि भाजीसुद्धा आपली झालेली आहे. आता मी त्यामधला दाणा आणि बटाटा दोन्हीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, दोन्ही छान शिजलेले आहे. आणि नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे.
भाजी आता आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि नंतर लगेच आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुऱ्या आता मी एक एक उंडा घेऊनच असं लाटणार आहे. चार ते पाच पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि एका साईडला काय करायचं, तेल गरम करायला ठेवायचं आहे. मी तेल गरम ठेव करायला ठेवलेलं आहे आणि इकडे पुऱ्या लाटून घेणार आहे. बघा अशा पद्धतीनेच पुऱ्या लाटायच्या आपल्याला आणि एका ताटामध्ये आपल्याला काढून ठेवायच्या. बघा इतक्या पुऱ्या मी लाटून ठेवल्या आणि नंतर काय करायचं, तेल आपल्याला गरम चांगलं होऊ द्यायचं आहे आणि गरम तेलामध्येच आपल्याला ही पुरी तळायची आहे. एका साईडने चांगली होऊ द्यायची, जोपर्यंत ती वर येत नाही तोपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे. बघा एक साईड चांगली झाली की पुरी ही एकदम वर फुलूनच येते आणि वर फुलून आल्यानंतरच आपल्याला ही पुरी पलटून घ्यायची आहे. रवा टाकल्यामुळे काय होते, पुऱ्या तेलकटसुद्धा होत नाही आणि टम फुगल्या जातात. म्हणून तुम्ही पुऱ्या जर करायचा राहिलं त्यामध्ये रव्याचा उपयोग करा. नुसत्या जर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या जर पुऱ्या कराल ना तर त्या पुऱ्या तेलकट होतात. आणि दुसरी गोष्ट, थंड तेलामध्ये आपल्याला तळायच्या नाही, चांगलं कडकडीत गरम तेल झा व्हायला हवं तेव्हाच आपल्याला पुऱ्या तळायच्या आहे आणि आस मात्र एकसारखीच राहू द्यायची. आता बाकीच्या पुऱ्यासुद्धा मी तशाच तळून घेणार आहे. गरम गरम पुऱ्या खायला अतिशय सुंदर लागतात, पण ह्या थंडही जरी झाल्या तुमचं जेवणही होईल तरी पण ह्या पुऱ्या अशाच राहतात आणि तेलकटसुद्धा होत नाही आणि टमसुद्धा फुगलेल्या राहतात. नक्की तुम्ही या पद्धतीने पुऱ्या करून बघा. आता बघा दुसरीसुद्धा पुरी आपली टम फुगलेली आहे आणि तेल आपल्याला निथरून घ्यायचं आहे. दुसरी पुरीसुद्धा आपल्याला जाळीवर काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहे आणि आपली भाजीसुद्धा झालेली आहे आणि ह्या भाजीसोबत ही पुरी अतिशय छान आणि सुंदर लागते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल किंवा तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर असाल तर मला प्लीज एक सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. जर तुम्हाला छान छान व्हिडिओ जर बघायचे असेल तर अनिता गृहिणी किचनला सर्च करा. तर.